हे बघा मित्रांनो, आता हरभरा तोडून झालाय. आता विहिरीपाशी आमचं शेवग्या शेंगाचं झाड आहे, तर शेंगा आता तोडणं चालू आहे. आम्हाला उंच उंच शेंगा तोडता येत नाही, हात येत नाही, त्यामुळे अशी बांबू घेऊन शेंगा तोडावं लागतात. हे बघा, काही तुटतात पण ते झाडावरच लटकतात. हे बघा. तर बघा मित्रांनो, आता झाडाच्या किती जवळ आले मी वरती, म्हणजे आमच्या विहिरीच्या डबरावरती चढून मी आता हाताने शेंगा तोडायले. हे बघा, हिरव्या हिरव्यागार अशा शेंगा तोडायले मी. शेतकऱ्याची मजा बघा, ताजं असं तोडायला भेटतंय आम्हाला. असं विकत आणायची सुद्धा गरज नाही आम्हाला. आमच्या शेतामध्ये सर्व प्रकारचे आम्ही झाड लावलेले आहेत. हे बघा, कशा शेंगा आहेत मस्त. आता याची भाजी खायची करून. आणि मित्रांनो, याला औषध नाही, काही नाही, म्हणजे पाणी नाही. अं, प- विहिरीच्या जवळ असून सुद्धा काही पाणी नाही, पण या झाडाला किती शेंगा आल्यात बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या झाडाच्या किती शेंगा निघलेल्या आहेत बिना पाण्याच्या, औषधाच्या, खताच्या. हे बघा किती तोडल्यात मी शेंगा खाण्यासाठी आता. तर आता भाजी तर खूप होणार आहे याची आमच्यासाठी, पण जाऊ द्या, आता खूप शेंगा आल्या तर म्हणलं तोडून घ्या. आणि तुम्हाला कोण कोणाकोणाला या शेंगाची भाजी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नवीन भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये. <laughs>